Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि ह्या महिन्यामध्ये बरेचसे सणवार असतात, तेव्हा आपण छानपैकी असे गोडाधोडाचे पदार्थ करत असतो. काहींच्याकडे सत्यनारायणच्या पूजा असतात तेव्हाही असे छान गोडाचे पदार्थ करतात. श्रावण महिना काही लोक पाळतात तेव्हासुद्धा बरेचदा गोडाचे पदार्थ लोक घरी बनवतात. तर पण ते करत असताना आपल्याला असं वाटतं की अगदी झटपट तयार होणारे पदार्थ हवेत. तर असाच मी आज तुम्हाला दुधी हलवा दाखवलेला आहे. इथे एक मी मोठा दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे आणि आता खिसलेल्या ह्या दुधी भोपळ्यातनं मी हे असं छानपैकी पाणी पिळून काढते आहे. हे पहा, भोपळा खिसून झाल्यानंतर त्यातलं हे सगळं असं पाणी मी पिळून काढते आणि खिसलेला भोपळा जो आहे तो ह्या भांड्यात काढून घेतलेला आहे. हा खिसलेला भोपळा जो आहे तो वजनामध्ये एक ते सव्वा किलोच्या आसपास भरेल एवढा खिसून झालेला आहे. आता हे जे पाणी जे उरलेलं आहे, हे भोपळा पिळून जे पाणी खाली शिल्लक राहिले ते पाणी टाकून देऊ नका. त्या पाण्यामध्ये तुम्ही पीठ भिजवून घेऊ शकता, म्हणजे कणिक भिजवून घेऊ शकता किंवा हे पाणी तुम्ही एखाद्या रस्स्याच्या भाजीमध्ये सुद्धा टाकू शकता. आता हा खिसलेला भोपळा मी या भांड्यात काढून घेतला. हे भांडं मी कुकरमध्ये ठेवते आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घेते आणि चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतरच हे भांडं आपल्याला त्याच्यातून काढायचं आहे. हे पहा, आता कुकरला झाकण लावून घेते. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक टीस्पून तूप घातलेलं आहे. तूप वितळल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर हा भोपळ्याचं भांडं मी कुकरमधनं काढून घेतलं आहे. तो भोपळा मी याच्यामध्ये घातला आहे आणि आता छान आपल्याला हे दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये असं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी दूध घालते. इथे आपला एक ते सव्वा किलोच्या आसपास आपला किसलेला भोपळा आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये दोनशे ग्रॅम दूध घातलं आहे आणि साखर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता, तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार. आणि आता काय करायचं आहे, हे फटाफट हलवत राहायचं आहे, कारण भोपळा तर आपला ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे तो आता आपल्याला शिजवत बसायची गरज नाही. गॅस थोडासा मोठा करून हे मिश्रण आपण सतत हलवत राहायचं, म्हणजे त्याच्यातलं दूध आणि साखरेला सुटलेलं जे पाणी आहे ते थोडंसं आटलं जातं. आणि आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालायचे. इथे मी मगजबी आणि मनुके घेतलेले आहे आणि काजू आणि बदाम घातलेले आहेत. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. हे पहा, आता मी हे बदाम घालते आणि काजू असं बारीक कट करून घेतलं आहे आणि आता हे पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, असं फटाफट हलवत राहायचं आहे, म्हणजे ते मिश्रण खाली कढईला लागणार नाही. आता इथे मी दहा दहा रुपयेवाले दोन एव्हरी डेचे मिल्क पावडरचे पॅकेट घेतलेले आहेत, ते दोन पॅकेट मी याच्यामध्ये घालते. मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, इथे तुम्हाला हलव्यामध्ये खवा घालायची गरज नाही, कारण मिल्क पावडरमुळे अगदी खवा घातल्यासारखी चव या दुधी हलव्याची लागते. हे पहा, आता हे घातल्यानंतर सुद्धा हे पटापट हलवत राहायचं आहे. हे मिल्क पावडर छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि मिल्क पावडरला सुद्धा थोडंसं पाणी सुटतं, ते सुद्धा याच्यातलं छान असं आटलं पाहिजे.
अगदी दोन मिनटात ते पाणी आटून जातं. हे पहा, दूध, साखर आणि मिल्क पावडर घातल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. तर आता ह्याच्यातलं थोडं पाणी आटलेलं आहे. आता याच्यात मी एक टीस्पून वेलची पावडर घालते आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं मोठ्या गॅसवरती पटापट हलवून घेते. हे पहा, आता याच्यातलं सगळं दूध आणि साखरेला जे पाणी सुटलं होतं ते आटले आणि छान मिश्रण कोरडं झाले. आता आपला हवा जो हलवा तयार झालेला आहे तो मी या सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि वरून छान असे ड्रायफ्रूट घातलेत. आता हे वरून जे ड्रायफ्रूट तुम्हाला हवे असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील, कारण आपण हलवा करत असताना ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये घातलेले आहेत. तर असा हा आपला दुधी हलवा झटपट अगदी अर्ध्या तासाच्या आत तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी.